अनुकंपा तत्त्वावर नोकरीचे आदेश मिळाल्याने लाभार्थी कुटुंबीयांच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू. नंदुरबार जिल्हा महसूल विभागातील विविध कार्यालयातील रिक्त जागांवरील अनुकंपा तत्त्वावर लाभार्थींना नोकरीचे आदेश देण्यात आले. नंदुरबार येथील जिल्हा नियोजन सभागृहात जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नियुक्ती आदेशपत्रांचे वाटप करण्यात आले.
मी शीतल सागर पवार. अ, माझे पती सिव्हिलला होते. त्यांचे निधन झाल्यानंतर अ, त्यांचा अनुकंपाचे म्हणजे त्या मी त्या शासनाचा धन्यवाद. माझ्या परिवाराला एक आधार मिळून भेटलं. त्याच्यानिमित्त मला खूप खूप म्हणजे शासनापासून खूप आभार, मनापासून धन्यवाद.
माझे पती सुभाष मोतीराम चौधरी नंदुरबार पी डब्ल्यू डीमध्ये ड्रायव्हर म्हणून नोकरीला होते. दुर्दैवाने त्यांचे अकस्मात निधन झाले. दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर माझा मुलगा मयूर सुभाष चौधरी यांना शासनाने अनुकंप तत्वावर नियुक्ती दिल्याबाबत शासनाचे खूप खूप धन्यवाद.